नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 9 जून 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा काय भाव विकला गेला हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजार भावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3202 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेला आहे 500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 2000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 345 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 630 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1850 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 12134 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 11655 क्विंटलची. तर कमीत कमी भाव गेलेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली 175 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दौडकडेगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2470. तर कमीत कमी दर गेलेला आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे solapur. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1626 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1065 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 275 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 7011 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1527 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 928 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1475 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1125 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2636 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1551 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे Lasalgaon. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 15153 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2101 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1475 रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.